नमस्कार मित्रांनो, gharoghari matichya chuli या मालिकेच्या आजच्या लेटेस्ट प्रोमोमध्ये आता या मालिकेचा नवीन प्रोमो रिलीज झाला आहे. तर या प्रोमोमध्ये हा ऋषिकेश जो आहे तो जानकीला म्हणत आहे की जानकी, शेवटी तू त्या ऐश्वर्याच्या प्लॅनमध्ये फसलीच आणि तुझ्या याच चांगुलपणामुळे आपण उद्याची स्पर्धा हरणार आहोत जानकी. तर आता पुढे स्पर्धेमध्ये तो अँकर सगळ्यांना सांगत असतो की आता या स्पर्धेमध्ये आपल्याला या राऊंडमध्ये दिसणार आहे स्पर्धकांचं कोऑर्डिनेशन. ऋषिकेश जानकीचं काहीच ऐकत नसतो. तर आता जानकी म्हणत असते की ऋषिकेश, आपलं कोऑर्डिनेशन दिसलं पाहिजे, तर आपण हा खेळ एकत्र खेळूयात. तर आता हा ऋषिकेश तरीही जानकीचं काहीच ऐकत नसतो, तो एकटा एकटा त्याचा गेम खेळत असतो. जानकी ऋषिकेशकडे ती भरलेली बादली देत असते, पण ऋषिकेश मात्र तिच्याकडे दुर्लक्ष करतो आणि सारंग आणि ऐश्वर्या हे सगळं ऐकत असतात. त्यावेळी आता ऋषिकेशचा धक्का जानकीला लागतो आणि जानकीच्या हातातली बादली खाली पडते. बादलीसोबतच आता जानकीसुद्धा पडायला लागलेली असते आणि त्या क्षणी ऋषिकेश आता जानकीला पकडतो आणि याच फेरीत अशा प्रकारे आता जानकी आणि ऋषिकेश एकत्र दिसणार आहेत आणि असंच या दोघांचं कोऑर्डिनेशन होणार आहे. तर आता ही फेरी ऋषिकेश आणि जानकीच जिंकणार आहेत. असेच लेटेस्ट अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.